पिशुडी, आता आपण काय करणार आहोत?
हां.
कोण करणार आहे प्रिशाचा मेकअप? Very good. छान छान करायचा, एकदम चिकनी दिसली पाहिजे. कशी? चिकनी चमेली आपली. डान्स करणार आहे ना पिशुडी? बघू.
तिची पावडर लावायची ना ताई.
दे ना मग. कान पण गोरे करूया. हां हां,
काय करते? व्हिडिओ का काढताय?
असंच आपली आठवण आहे पिशू. हीच लावली मम्माने पण.
काय?
मम्माने पण हीच लावली तर.
कोण नाही गेले वाटतं कोणतरी. वाव. अजून काय लावायचं प्रिशा?
आता काय लावायचं पिशुड्या?
तू मला
लायनर.
लावायचं.
ओ,
तू घे मला घे.
हे नको, थांब, मी ह्याच्याने लावते, छान लागतं. बघू.
मी
अगं त्याच्याने पसरत नाही प्रिशू. थांब, डोळे बंद कर.
मला आहे ना मला लावायचं.
दे इकडे. ग्रीन तुझ्या ड्रेसमध्ये नाही, मॅचिंग लावायला लागतं. इकडे बस. हा ये बस, चल लवकर बस.
किती नखरे करते ग प्रिशू तू. कशी बसले बघ मेकअप करायला बघ. बाई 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 बाई, आता काय खरं नाही. अरे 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 अरे,
ए नखरेवाली कुठे निघाली? आहा.
पागल करते तुझी. हा.
आता आपण काय लावणार आहे पिशू? येस, लायनर. डोळे बंद करा.
प्रिशू आमची लग्नाला चाललेली आहे आणि लग्नासाठी किती मेकअप करते.
ओ शिट शिट शिट, थांब थांब थांब, बरोबर नाही आला. डोळे बंद कर. बघू कोण.
प्रिशूचा मेकअप करते तिची आतू. अरे बापरे, पळाली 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 पळाली.
पिशू पिशू बघू, इकडे ये. इकडे ये ना, एक मिनिट एक मिनिट. बघू पिशू.
सारखीच पळते गं ही.
दे.
काय बोलताय तुम्ही? काय काय काय
काय बनायचं पिशूचा?
काय काय म्हणते की
दादा बघ.
जिभेला जीभ
जिभेला जीभ?
म्हणजे पप्पी.
बापरे. आता आता आतूला म्हण, आतू thank you बोल.
जा बघू दे प्रिशू, बरोबर झाला का?
आरशात बघायला गेली. हा मेकअप कसा झालाय,
अजून हॉलवर नाही गेलं.
कसा झाला का मेकअप? हात नको लावू नाही जाईल ते.
आता जाऊ.
हात नको लावू. कसा झाला मेकअप? हो, आवडला तुला? आवडला? काय नखरे करते बरं तू. आतूला thank you नाही म्हणली?
यो यो, लवकर ये प्रिशू.
पडली. आतूला thank you म्हण, आतूला thank you म्हण.